नमस्कार मंडळी, Priya's Magical kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत उपवासाची चटपटीत भेळ. भेळ बनवण्यासाठी मी सर्वप्रथम कढईमध्ये पाणी ठेवलंय गरम होण्यासाठी, ते चांगलं उकळू द्यायचे आपल्याला. त्यानंतर ह्या दोन वाट्या घेतल्या स्टीलच्या, वाटीभर साबुदाणा आहे, तर वाटीतला साबुदाणा आपल्याला या वाट्यांमध्ये टाकायचा आहे. तुम्हाला जेवढं शक्य तेवढं टाकायचा, खूप भरवायच्या नाही वाट्या, कारण तो फुगणार आहे. अर्धा अर्धा टाकला तरी चालेल. तुम्हाला जितक्या वाट्या टाकायच्या तितक्या टाकू शकता, दोन तीन. मी दोन वाट्यांमध्ये टाकलंय, एक वाटी साबुदाणा दोन वाट्यांमध्ये डिवाइड केलाय. आणि पाणी गरम झालंय, आता या वाट्या त्याच्यात ठेवून द्यायच्या. तुमचं मोठं भांडं असेल दोन वाट्या ठेवा, तीन वाट्या ठेवा, तुम्हाला जशा क्वांटिटीत बनवायच्या तशा क्वांटिटीमध्ये ठेवताना जरा काळजी घ्या. पाणी गरम आहे म्हणून वरतून झाकण ठेवायचं, दहा मिनिटं राहू द्यायचं. आता आपला साबुदाणा छान बॉईल झालाय, बघू शकता फुगलाय मस्त. आता आपण चटपटीत भेळची तयारी करूया. त्यासाठी बाउल घेतलाय, त्यामध्ये टाकणार साबुदाणे. त्यानंतर जाणार आपले त्यामध्ये बटाटे उकडून कापून घेतलाय बटाटा मी. त्यानंतर ही कापलेली काकडी, त्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट आहे, ही आपली चिवडा आहे, त्यानंतर कोथिंबीर, चव येण्यासाठी मिरच्या आहे, थोडेसे तुकडे बारीक करून टाकले, चवीनुसार मीठ अर्धा चमचा आणि सगळ्यात शेवटी लिंबाचा रस एक चमचा लिंबाचा रस. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आपल्याला. लाल तिखट वगैरे नाही वापरत आहे कारण उपवासाला नाही चालत आहे. अशीच व्यवस्थित होते भेळ. विशेष म्हणजे याच्यामध्ये तेल पण नाही आहे. नवरात्रीत आपण भरपूर पदार्थ खात असतो तेलकट वगैरे, त्यात हा एक पदार्थ आपण ॲड करू शकतो. यात तेल नाही म्हटल्यावरती आरोग्यासाठी पण चांगला आहे. अशा प्रकारे आपली झटपट चटपटीत उपवासाची भेळ तयार आहे. थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते वरतून मी. खूप कमी वेळ लागला, कसली झंझट नाही, तेल नाही, सहज तयार होते. नक्की ट्राय करा, खूप आवडेल. आता आपण दुसरी रेसिपी बनवतोय, साबुदाण्याची झटपट खीर. त्यासाठी मी कढईमध्ये दूध टाकलंय, तापण्यासाठी उकळलंय, ते उकळून घ्यायचे आपल्याला. एक पाऊण वाटी साबुदाणा आहे तर दोन वाट्या दूध असं मी प्रमाण घेतलेलं आहे. दूध बॉईल झाले आपलं, साबुदाणा टाकते त्याच्यामध्ये पाऊण वाटी, दोन वाट्या दूध.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. साबुदाण्याची खीर अतिशय पौष्टिक आहे, वेट वाढण्यासाठी खूप हेल्दी आहे आणि पटकन वेट वाढतं. सकाळी सकाळी जर तुम्ही साबुदाण्याची खीर खाल्ली तर लवकर वेट वाढण्यासाठी मदत होते. मिक्स झाले आहेत आपल्याला, तर शिजू द्यायची आपल्याला खीर. हा ज्या व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण खीर शिजू देऊ, त्यानंतर पुढची तयारी करू. आपण खीरमध्ये जी साखर टाकणार आहे ती कॅरमलाइज करून टाकणार आहे, तशीच टाकणार नाही आहे. कॅरमलाइज म्हणजे थोडक्यात मेल्ट करून घेणार आहे. त्यासाठी घेते दोन चमचे तूप, पाव वाटी साखर, पाव वाटी पाणी. हे मिश्रण आपल्याला सतत हलवायचं आहे, त्याच्यामुळे काय होईल, व्यवस्थित मिक्स होत राहील, त्याच्या घोटाळ्या बनणार नाही आहे. कॅरमलाइज करून टाकली म्हणजे मेल्ट करून टाकली की कलर खूप छान येतो खिरीला, म्हणून आपण तसं टाकतोय. आता आपली कॅ कॅरमलाइज साखर तयार झालेली आहे. आता आपल्याला ती खिरीमध्ये टाकायची आहे. बघू शकता कलर खूप छान आला. खीर पण शिजली आहे. आता आपण कॅरमलाइज केलेली साखर त्याच्यामध्ये टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पटकन. बघू शकता कलर किती छान आलेला आहे खिरीला. अशा पद्धतीने आता आपली तयार झालेली आहे. वरती गार्निशिंग करूया. थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकते मी, अर्धा चमचा वेलची पूड, मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपली झटपट साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली साबुदाण्याची खीर भेळ तयार झालेली आहे. नक्कीच ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. कमेंटमध्ये नक्कीच सांगा. स्वस्थ खा, मस्त रहा.